श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या प्रिय यूट्यूब चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर दोन्ही उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा. हे वाक्य केवळ एक साधी तुलना नाही, तर जीवनाचा एक गहिरा संदेश देते. हिरा थंड राहतो, स्थिर राहतो, जसा खऱ्या माणसाचा आत्मा संकटांमध्येही शांत राहतो. याउलट काच गरम होते, नाजूक असते आणि सहज तुटते, जशी अडचणींमध्ये आपली मानसिक स्थिती अस्थिर होऊ शकते. तुमच्या आयुष्याला भक्तीचा प्रकाश देणाऱ्या या प्रवासात आपण सोबत करूया प्रभूच्या कृपेचा अनुभव. चला तर मग सुरू करूया जय जय श्री स्वामी समर्थ म्हणत या दिव्य प्रवासाला. तत्पूर्वी तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं नक्कीच विसरू नका. आपल्या आध्यात्मिक प्रवासात सहभागी राहण्यासाठी आणि नवीन व्हिडिओच्या सूचना तत्काळ मिळवण्यासाठी बेल आयकॉन देखील दाबा. आणि हो, कमेंटमध्ये लिहा जय जय श्री स्वामी समर्थ. आध्यात्मिक दृष्टिकोनातून अर्थ उलगडताना जीवन म्हणजे संकटांची मालिका. प्रत्येक कोपऱ्यावर एक नवीन आव्हान आपल्याला थांबवतं, आपली परीक्षा घेतं. खऱ्या माणसाचा कस कसा लागतो? तो आपल्या सामर्थ्याने, आपल्या शांततेने आणि आपल्या समजुतीने. विचार करा की तुम्ही एखाद्या कठीण प्रसंगातून जात आहात, शब्दांचे तिखट बाण, परिस्थितीचे आव्हान किंवा अपयशाचा धोका. अशावेळी तुमची पहिली प्रतिक्रिया काय असते? राग, भीती की संयम? काच ही नाजूक असते, ती फक्त चमक दाखवते, पण आतून ती कमकुवत असते. ती उन्हात गरम होते, सहज चटके देते आणि तुटते सुद्धा. पण हिरा, हिरा तेजस्वी असतो, आतून मजबूत असतो. तो उन्हातही शांत राहतो, त्याचं सौंदर्य अधिक खुलतं. संकट येतात, पण त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. हीच शिकवण आपल्याला जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन देते. संकटं आपल्याला मोडून काढण्यासाठी येत नाहीत, ती आपल्याला आपली खरी ताकद दाखवण्यासाठी येतात. विचार करा, जेव्हा जीवन तुमच्यासमोर कठीण प्रश्न उभं करतं, नोकरीतील अपयश, नात्यातील तणाव किंवा स्वतःवरचा आत्मविश्वास हरवणं, अशावेळी तुम्ही काच होऊन तुटता का, की हिरा होऊन शांत, स्थिर राहता? खऱ्या व्यक्तिमत्वाची ओळख संकटाच्या क्षणी होते. संकटं आली की लगेच चिडचिड करणारे, गोंधळलेले लोक काचेसारखेच तुटून जातात. पण जे या अडचणींचा सामना शांततेने करतात ते हिरासारखे ठरतात. महात्मा गांधींचं जीवन पहा. सत्याग्रहाचं मार्गदर्शन करताना त्यांनी कित्येक अपमान, त्रास सहन केला, पण त्यांच्या शांततेच्या सामर्थ्याने त्यांनी एक राष्ट्र जागं केलं. त्यांच्या संयमानेच त्यांची ओळख हिरा म्हणून झाली. शांतता ही साधी गोष्ट वाटते, पण ती साधणं म्हणजे साधना आहे. कधीकधी संकटं आपल्या संयमाची परीक्षा घेतात. अपमान, अडथळे किंवा अपयश आलं की आपला संतुलन हरवणं सोपं असतं. पण अशावेळी शांत राहूनच आपण आपल्या सामर्थ्याचा उपयोग करू शकतो. काच तुटल्यावर पुन्हा पूर्ववत होऊ शकत नाही, पण हिरा कधीच तुटत नाही. हिरा मजबूत असतो. आपल्याला देखील तसंच बनायचं आहे. कसे बनायचे हिरा? शांततेचा अभ्यास करा, दररोज ध्यान करा, स्वतःला समजून घ्या आणि मन शांत ठेवा. राग किंवा चिडचिड तुमची ऊर्जा नष्ट करते, शांतता मात्र ती ऊर्जा वाढवते.
संकटांकडे संधी म्हणून पहा. प्रत्येक आव्हान एक शिकवण घेऊन येतं. तुम्ही संकटाला कसे सामोरे जाता त्यावर तुमचा विकास अवलंबून असतो. स्वतःवर विश्वास ठेवा. संकट काही काळासाठी तुम्हाला अस्थिर करू शकतात, पण त्यांच्यावर मात करण्यासाठी तुमच्यात पुरेसं सामर्थ्य आहे. लोकांशी प्रेमाने वागा. इतरांच्या त्रासातूनही शिकायला मिळतं. एखादा तुम्हाला त्रास देत असेल तर त्याच्या मनस्थितीची कल्पना करा आणि त्याला क्षमा करा. संकटांच्या वेळी चिडचिड करणं, आपला तोल गमावणं किंवा परिस्थितीला दोष देणं सोपं असतं. पण खरी ताकद त्या क्षणी शांत राहण्यात आहे. जो हिरासारखा थंड, स्थिर राहतो, तोच खऱ्या अर्थाने संकटावर विजय मिळवतो. विचार करा, तुम्हाला हवे आहे का काचेसारखे मोडकळीस जाणं, की हिऱ्यासारखं तेजस्वी आणि मजबूत होणं? जीवन तुम्हाला अनेक वेळा तपासेल, अनेक परीक्षांना सामोरं जावं लागेल, पण त्या प्रत्येक क्षणी स्वतःला स्मरण करा, मी हिरा आहे, मी थंड, शांत आणि मजबूत आहे. शेवटी जसं हिरा कधीच तुटत नाही, तसंच संकटांमध्येही आपलं मन कधीच खचू नये. जीवन म्हणजे प्रवास आहे, जिथे आपण काचेसारखे तुटणार नाही, तर हिऱ्यासारखे चमकणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून प्रेरणा मिळाली असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, जय जय श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करणं विसरू नका. चला, प्रभूचं स्मरण करत हा संदेश आपल्या जीवनात उतरवूया. जय जय श्री स्वामी समर्थ.